सध्या सुरू असलेला आशिया कप एका मराठी माणसाने सुरू केलाय. स्टोरी ऐकून नक्की अभिमान वाटेल. तर साल होतं 1983, तिसरा वर्ल्ड कप सुरू झाला होता. अहो, एक तरी सामना जिंकून दाखवा असं भारतीय संघाला हिणवलं गेलं आणि जगाच्या नाकावर टिच्चून भारतीय संघ फायनलमध्ये पोहोचला आणि तिथूनच आपल्या स्टोरीला सुरुवात होते. त्यावेळेचे BCCIचे प्रेसिडेंट होते AKP Salve. तेव्हा त्यांना फायनलचे 2 एक्स्ट्रा तिकीट पाहिजे होते, पण इंग्लंड बोर्डाने त्यांचा सगळ्यांसमोर अपमान केला आणि त्याचवेळी साळवे यांनी ठरवलं की क्रिकेटवरची इंग्लंडची दादागिरी आपण संपवून टाकायची. त्यांनी भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश यांची मिळून एशियन क्रिकेट काउन्सिल स्थापन केली आणि आशिया कप अरेंज करायचं ठरवलं. अहो पण ठरवलं खरं, पण पैसा आणणार कुठून? तेव्हा त्यांनी दुबईचे शेख बुखातीर यांची भेट घेतली. मग काय, बुखातीर यांनी शारजाचं ग्राउंड उपलब्ध करून दिलं आणि पहिला आशिया कप 1994 मध्ये भरवण्यात आला आणि अशा प्रकारे इंग्लंडच्या बाहेर क्रिकेट सुरू झालं. इंग्लंडचा माज उतरवला गेला. म्हणून आशिया कपचं सगळं क्रेडिट AKP Salve या मराठी माणसाला जातं. अहो ते म्हणतात ना, कुछ भी करने का पर मराठी आदमी का ईगो हर्ट नहीं करने का. मराठी असाल तर फक्त व्हिडिओ शेअर करू नका, तर व्हायरल करा आणि संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.